नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या Mi panvelkar या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज आहे ना आपण आलेलो आहे तो म्हणजे उरणमध्ये आवरे गावामध्ये आणि इथे आहे ना आपल्याला काकांनी बोलवलेलं आहे. खास करून काकांनी आहे ना बोसकी मांडलेली आहे आणि त्या बोसकीला आहे ना मस्त अशा करपाली लागतात. तर चला तिथे जाऊन बघूया की किती करपाली लागतात, काय लागतात ते, की नक्की करपालीच लागतात का आणखी काय लागते ते. तर चला तिथे जाऊन बघूया. लागले का ना लागले काय
भेटना ते बोसकी सरळ पण राही नाही, ती पिलते बोसकी.
त्यांना बोसकीला एक करपाल लागले, बघूया. जाऊ का खाली? हे बघा तर सोरतायत. काका आपलं नाव काय? होय ना, करपाल लागलं एक डनकी. हे बघा कसले मोठे लागले बाई ना, दणकी साईज आहे, पंजाची एवढी आहे. आणि बाकी लागले ते म्हणजे बारीक बारीक मावरा.
उतरव टाकतो.
हे बघा कोलबी आणि करपाल दोन्ही बघताय तुम्ही. आणि ही जी मोठी सगळ्यां साईज मोठी बघताय ना ती आत्ता लागलेली. मंडळी बघताय तुम्ही पुन्हा एकदा आहे ना बोक्षी करताय.
होते भैया कांदा
आता पुन्हा एकदा करपाल लागले असं वाटतंय. आणि आसूची साईज बघा, हे बघा आता आले आले चिंबोरी एक आले.
बोला आत टाक. बेलपारकर
Mi panvelkar
आता बेलपारकर गेला.
हो. ही बघा करपालीची साईज बघा कसली मोठी साईज आहे. आणि हे बघा टायगर प्रॉन्स आणि करपाल तीन लागल्यात. बाबा बाबा किती, तीन का चार? बाबा चार लागल्या एकच जिल्ह्याला. बोक्षीला बघा चार लागल्यात बघा. आणि साईज बघा कसली, परली परली.
आता सध्या जाऊ नको.
हे बघा हातातनं सुटलेली होती. आणि एक चिंबोरी लागले ना,
तांब आहे तांब.
ताम गेली एक छोटी साईजची.
अरे पाणी फिरला डबल.
बाबा नाही ना करून मस्त करपाली. आणि आधी एक लागलेली ती पण मोठी साईज होती.
पाणी फिरला बघ, पाणी वर करते रे.
काका आतापर्यंत किती करपाली लागल्या? वीस पस्तीस करपाली लागल्यात बघा. बाबा डेंजर काम. संध्याकाळपर्यंत कार्यक्रम चालूच ना आज? तर बघूया आपण, बघूया आता थोड्या वेळात आहे ना. तर मंडळी आत्ता आहे ना बोसकी काढण्याचा, हे बघा. तर बघा मंडळी करपाली मग असे लागलेले, आता बोसकी काढतायत. आता करपाली लागतायत का जिताडा लागतो ते माहीत नाही, पण आता बघूया. हे बघा त्याच्यात कचरा पण जाम आहे. हे बघा आल्यात लांबशीन दिसते. हे बघा तुम्हाला दाखवते झूम करून. हे बघा एक नंबर.
काय तुमचा नाही, तुमचा नाही, तो दिला घराने का पुन्हा नेवाला आल्यावर
बघूया आता एक नंबर.
राम कते आहेत एकूच
बघूया किती करपाली लागले. एक लागले का जास्त लागले.
पहिले आता पडते.
बघा बॉक्सिंग घेते असं. बाबा बाबा लागले, मिक्स लागले काहीतरी.
चिंबोरा कुर्ला
चिंबोर आहे एक, कुर्ली आहे दोन, एक छोटा आहे एक मोठा आहे.
थांब इकडे दाखवते, थांब. हे बघ इकडे मी आलो का. एक चिंबोरा आणि एक यो.
दोन चिंबूर आहेत ना?
हम्म.
ओके, मस्त आहे.
हा, फक्त लोधू चिंबोरा ठीक. बाकी
हा बघा एक चिंबोर आहे, हा लोदू आहे. दुसरं बघूया आता आपण.
काय
एक डांगे आहे.
हे बघा करपाल बघताय तुम्ही, नाही नाही करून तीन चार करपाली लागल्यात.
हे चल निघा भगत का थांबतोय.
हे बघा करपाली बघा, दोन, एक तीन, आणि बघा एक चौथी आहे बघा. आणि चिंबोरा मस्त असा मिक्स मावरा लागले.
बांधू का चिंबोरा? अहो द्या रचन भाऊ, खंते द्या नाही
तापत दिसा तो, तापत दिसा तो किंग आहे चिंबुऱ्यांचा मग किंग.
द्या म्हणते द्या. चला काय टेन्शन, तो तर टाइमपास करू दे.
पुन्हा एकदा आहे ना बोक्षी करण्याचा प्रयत्न चालू आहे बघा. आता आसू ये देऊ के,
हे ना दिवा वरती आहे बघ वारकी.
हे बघा घ्या कशी. हे बघा
आवाज कमी येते, टाक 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 टाक.
आवाज पाहिजे आवाज, त्याशिवाय मजा नाही. आई हाय बारीक बारीक आवाज.
बाबा नाही एकदा बघूया काय लागले ते, आवाज तर येतोय.
बघू दे काय.
तुला
अच्छे मस्त टक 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 पाटील
हे बघा दोन आल्या टायगर प्रॉन्स.
बऱ्याच नाही.
हे बघताय एक चिंबोरा आले छोटा साईजचा मस्त.
तसा नाही, तसा काय मोरल तो शिंगर घाललं शिंगर. नाही मग बोललो ना मी घालील.
चिंबोरा हातातनं सुटलेला आहे.
आवी चिंबोरा धरे शिंगर दिला धरा सांगलं का चिंबोरा.
हे बघा
अरे ते असा धरा पाहिजे होता, तो कोवडा आहे राहू द्या. जितका तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला तितका दाखव.
ते बघा मित्रांनो करपाली बघताय तुम्ही. हे बघा पाच भेटलेत, साईज बघा एक नंबर साईज.
मागच ते मोबाईल
तर मंडळी थोड्याच वेळात आहे ना आपण थोडंसं जेवण करायला जाऊ आणि ऊन बघा खूप आहे, त्याच्यामुळं डोलं उघडताय नाहीत. तर पूर्ण दिवसभर आहे ना कार्यक्रम चालू राहील आणि पुन्हा एकदा आपण येऊन आहे ना इथे शूट करणार आहोत. हे बघा जोते ना आपापला मावरा पकडते इथे. हे बघा बोक्षी वावरी आसूमध्ये. हे बघा इथे ना बॉक्स बोक्षी लावलेली आहे आणि इथे बघा चापून मावरा पकडतायत. हे बघा आसूमध्ये आणि वावरी टाकली इथे. हे बघताय चिंबोरी लागले बघा मस्त. हे बघा चिंबोरा बघताय बघा, एक नंबर मीडियम साईजचा चिंबोरा लागले बघा जिल्ह्याला.
शूटिंग युट्यूब युट्यूब युट्यूबला आहे त्या.
म्हणजे मावरा बघताय तुम्ही, हे बघा एक चिंबोरा आहे, करपाली आहेत आणि चिवणा आहे आणि जितारे बघा.
मालकाला दाखव. माझा माझा फोटो घे.
आपलं नाव काय?
मला गावन.
मला गावान.
मला गाव बघताय आणि आवरे गावातली मंडळी बघताय तुम्ही संपूर्ण. तुमचं नाव काय?
संतोष गावण.
संतोष गावन. तुझा?
संकेत गावन. आम्हाला मच्छी भेटाली.
हे बघा संकेत गावन बघताय. आणि हे बघा मावरा बघा, जेवायचं तर भरपूर झाले. हे बघा जितारे बघा, साईज थोडी छोटी आहे पण मस्त साईज आहे.
हा काय मोठा आहे आबा.
आणि हा बघा मीडियम साईजचा बघताय, एक नंबर मावरा भेटले.
खरप्या चिंबोरा.
आणि चिंबोरा बघताय छोटासा. आणि ही बघा करपाल,
Tiger prawns.
एक नंबर मावरा भेटले बघा.
किती वाजता आलेले तुम्ही तरी?
आम्ही आलो नऊ वाजता.
सकाळी.
हा, आता चाललो जेवायला घरी. हेच मावला आता जेवायला बनवणार आणि याच्याशी जेवणार.
बघा मंडळी, सकाळी नऊ वाजता आले आणि आताच आले. करीब एक वाजला असेल ना?
हो.
एक वाजता. एवढी मेहनत मावऱ्यासाठी केले बघा. आणि इथे बघताय गावकरी मंडळी, मस्त असा कार्यक्रम चालू आहे बघा मावळा पकडण्याचा. हे बघा एक नंबर. इथे बघा जो तो आहे ना आपापला मावरा पकडताय बघा. हे बघा आसू घेऊन, पाक घेऊन. आणि इथे वावरी सुद्धा टाकलेली आहे बघा. वावरी बघताय तुम्ही समोरला बघा वावरी. आणि इथे बघा, तिथे बघा ही एक वावरी, ती एक वावरी. मस्त असा वावरी वगैरे काढतात लोक. हे बघा, हे बघा पूर्ण आहे ना ही जी खाडी आहे ना, खाडीचा पाणी आहे ना थोडासा जास्त आहे. ज्या वेळेस खाडीचं पाणी आहे ना इथून हे बघा इथून कमी होते, तो जाते या साईडला. तर मंडळी ऊन आहे ना भरपूर लागलेलं आहे आणि दिसत तर असेलच तुम्हाला. आणि आता आहे ना नाही नाही करून आपण आहे ना दहा ते साडेदहा वाजता आलेलो होतो आणि वाजले ते म्हणजे आता एक ते दीड आणि ऊन आहे ना खूप लागते. तर आजची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल ना तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi panvelkar या यूट्यूब चॅनलला. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.